विमानसेवा सुरू करण्याच्या नावाखाली सिद्धेश्वर साखर कारखान्याची चिमणी पाडली आणि काडादी साहेबांना नाहक मनस्ताप देण्यात आला, असा आरोप आमदार प्रणिती शिंदे यांनी केला आहे.
श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणी पाडल्याप्रकरणी आमदार प्रणिती शिंदे यांनी पुन्हा एकदा भाजपवर टीकास्त्र सोडलं आहे. सिद्धेश्वर कारखान्याची चिमणी एवढ्या तातडीनं पाडण्यात आली की दुसऱ्याच दिवशी विमानसेवा सुरू होणार होती. मात्र मी चॅलेंज देऊन सांगते की आणखी सहा महिने तरी सोलापूरची विमानसेवा ही सुरू होणार नाही, अशा शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूरच्या विमानसेवेवर भाष्य केलं.
दक्षिण तालुक्यामध्ये अनेक कामं या ठिकाणी केलेत. सोलापूरमध्ये विमानसेवा चालू केली आणि आज जी विमानसेवा चालू केली, जी उजनी ती पाईपलाईन आणलेली, जी विद्यापीठ आणली, जे रस्ते त्या ठिकाणी केले, मागच्या दहा वर्षात भाजपनी काय केलं मला सांगा. एक योजना जरी सांगितली मी चुपचाप खाली बसेल. का पाडली काडादी साहेबांची चिमणी? वैयक्तिक राजकारण. ती चिमणी पाडून काय मिळालं? दुसऱ्या दिवशी विमानसेवा सुरू झाली का? अशी एवढ्या अर्जंटली पाडली जसं काय दुसऱ्या दिवशी विमानसेवा चालू करणार होती. त्या गावांमध्ये छावणीचं रूप आलेलं की महिला बाळांना सांगत होते बाहेर पडा, आम्ही चिमणी पाडतोय. सगळी आर्मीने आर्मी आलेली तिकडे, पण अजूनही विमानसेवा सुरू नाहीये. मी चॅलेंज दिलेला, सहा महिने जातील आणि हे विमानसेवा सुरू नाही करणार. पंतप्रधान त्यांचा, खासदार त्यांचा, मंत्री त्यांचे, एक छोटी विमानसेवा सोलापूरला नाही देऊ शकले. निष्क्रिय खासदार. काय केलं? किती वेळा तुमच्या बाजूनी पार्लमेंटमध्ये बोलले, किती वेळा बोलले मला सांगा. आणि का हो तुमच्या तुमच्या अकाउंटमध्ये पंधरा लाख जमा झाले? झाले झाले वाटतं. तुमच्या झाले दादा, तुम्ही खूप हसता. कोणाच्या झाले सांगा पंधरा लाख जमा? कोणाला पीक विमा या ठिकाणी मिळालाय? मी कलेक्टरला फोन केला, सांगितलं पीक विमा, ते म्हणाले सोयाबीनचा देतोय की. मी म्हणाली आम्हाला किती वेळात काढणार अजून? सोलापूरमध्ये सोयाबीन किती उगतं कोणी?
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होनमुर्गी येथील कॉर्नर सभेत बोलताना आमदार शिंदे यांनी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याची चिमणीवरून झालेल्या राजकारणावर टिप्पणी केली. तसंच यावेळी भाजपचे खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्यावरही त्यांनी जोरदार हल्लाबोल केला.